नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. या दिवशी चुकूनही देव साफ करू नका, संपूर्ण घराला दोष लागतो आणि तुमची देवपूजा निष्फळ ठरते. एक, चुकूनही गुरुवारी देव साफ करू नका. दोन, एकादशीला देव साफ केल्याने काय होतं? तीन, देव कोणत्या दिवशी साफ करावे आणि चार, देव कोणत्या दिवशी चुकूनही साफ करू नयेत. आज या व्हिडिओमध्ये आपण देवांविषयी तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी कधीही न ऐकलेली दुर्मिळ माहिती पाहणार आहोत. बघा, आपल्या दिवसाची सकाळची सुरुवात ही देवघरापासून होत असते. आपण सकाळी उठल्यानंतर आवरून झाल्यानंतर पहिल्यांदा देवघरामध्ये येऊन पूजा प्रार्थना करतो. पूजा प्रार्थना करून झाल्यानंतर दिवा अगरबत्ती करून नैवेद्य दाखवून झाल्यावर कामाला हात लावत असतो. त्याचबरोबर संध्याकाळी देखील आपण तुळशीसमोर दिवा लावत असतो. तर मैत्रिणींनो, आपण सर्वजण काय करतो, दररोज जर देवांची पूजा करत असाल तर ते खूप चांगलंच आहे, पण त्याचबरोबर कोणत्या दिवशी देव अगदी साफ करायचे आहेत, जर तुम्ही त्या दिवशी देवपूजा करत नसाल तर तुमच्या या चुकीमुळे देवांना उपवास घडणार आहे. तर कोणता दिवस आहे की तुम्हाला देवांची पूजा करायची आहे व दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या कोणत्या चुकीमुळे देवाला उपवास घडणार, याच विषयाची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हिंदू धर्मानुसार रोज सकाळ संध्याकाळ देवांची पूजा करण्याची प्रथा आहे. देवांची विधिवत पूजा करून प्रार्थना व स्तोत्र म्हणणे हे शास्त्रात सांगितलं आहे. घरात जागेची कमतरता असल्यास एका भागात छोटे देवघर बनवले जाते, तर मोठे घर असल्यास एका खोलीतच पूजेची खोली करण्यात येते. घरात असलेल्या छोट्याशा देवघरांमुळेही घरात सकारात्मकता नांदते, तर रोज पूजा अर्चना केल्यामुळं देवाची कृपा बरसते. ज्याप्रमाणे पूजापाठ करण्याचे नियम असतात त्याप्रमाणे देवघरात कोणते सामान ठेवावे, देवघराची काळजी कशी घ्यावी याचेही काही नियम आहेत. शास्त्रानुसार या नियमांचं पालन केल्यास घरात सुखसमृद्धी नांदते, तसंच घरात सकारात्मकतासुद्धा राहते. दररोज आपण देवपूजा करत असतो, देवांना स्नान देखील घालत असतो. स्नान करून झाल्यानंतर आपण वेगवेगळ्या देवांना ठरवलेले हळदी कुंकू किंवा अष्टगंध वाहत असतो. अशावेळी देव हे लवकरच काळे देखील पडायला सुरुवात होते. असे काळे पडलेले देव अजिबात चांगले वाटत नाही, म्हणून देवांची वेळोवेळी स्वच्छता करणे हे खूपच गरजेचे असते. पण दररोज देखील तुम्ही देवाला स्वच्छ करू शकत नाही, कारण त्यांच्यामुळे देवांना उपवास घडत असतो. देवांना नेमकं कोणत्या दिवशी साफ करावं, त्यांना कोणत्या दिवशी उपवास घडणार नाही आणि तुम्हाला संपूर्ण पूजेचं देखील फळ मिळेल.
तर बघा, आता देवपूजा करण्याची वेळ. आपण देवपूजा झाल्यावर बरेच जण काय करतात, दिवा अगरबत्ती लावत असतात. परंतु आपण कोणतीही पूजा, कोणतेही कार्य अग्नीच्या साक्षीने करत असतो. ज्यावेळेस ही पूजा अग्नीच्या साक्षीने करतो त्यावेळी आपण केलेली पूजा ही सार्थकी जाते. आणि म्हणूनच देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग तुम्ही हा दिवा एका बाजूला ठेवला तरी चालेल आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा करायला सुरुवात करायची आहे. आता बघा, आपण दररोज घर स्वच्छ करत असतो, घराची साफसफाई करत असतो, परंतु आपल्याला घराची रोज साफसफाई करायला जमत नसलं तरी देखील आपण गुरुवारी चुकूनही घरातली फरशी पुसत नाही. गुरुवारी फरशी तर अजिबातच पुसू नये, कारण त्याच्यामुळे घरामध्ये जो येणारा पैसा आहे, घरामध्ये जी बरकत आहे ती आपल्याला मिळत नाही. कारण गुरुवारी घराची स्वच्छता, साफसफाई, फरशी पुसल्यानं आपल्याला गुरुचे पाठबळ हे मिळत नाही आणि म्हणूनच गुरुवारी घरातील स्वच्छता, फरशी पुसणे या गोष्टी टाळल्या पाहिजेत. परंतु आपल्या घरातील देवांची साफसफाई गुरुवारी करू नये असं कुठंही दिलेलं नाही. हा नियम फक्त आपल्या घरातील फरशी पुसण्यासाठी, डीप क्लिनिंगसाठी करण्यात आहे, देवांची स्वच्छता करण्यासाठी नाही. गुरुवारी आपण आपल्या घराची स्वच्छता, फरशी पुसणे अशा गोष्टी केल्या तर यामुळं आपल्या पतीची प्रगती खुंटते आणि आपल्या पतीच्या कामात अडथळे येतात, मुलांची प्रगती खुंटते. परंतु देव स्वच्छ न करणे ही गोष्ट कुठेही दिलेली नाही. आपण देवांना स्वच्छ हे कधीही करू शकतो. मग एकादशी असू द्या, गुरुवार असू द्या, गुरुवारी आणि एकादशीच्या दिवशी घरातील देवघराची साफसफाई करणं टाळा. या दिवशी देवघर स्वच्छ केल्याने घरात दारिद्र्य आणि कष्ट झेलावं लागतात. अशातच घरात राहणाऱ्या लोकांना मोठे नुकसान सहन करावे लागते. त्याचवेळी रात्री चुकूनही देवघराची स्वच्छता करू नका. असं केल्यास देवी लक्ष्मीचा कोप होऊ शकतो आणि देवी लक्ष्मीच्या क्रोधामुळे आर्थिक फटका तुम्हाला बसू शकतो. आता हा जो नियम आहे हा सर्वांनाच लागू पडेल असं नाही. बघा, तुमच्या घरात तुमच्या पारंपरिक पद्धतीने, जुन्या पद्धतीने ज्या गोष्टी घडत आल्या आहेत त्यानुसार तुम्ही गोष्टी करायच्या आहेत. परंतु त्यात काही चुका होत असतील तर त्या तुम्ही चुका सुधारायच्या आहेत. पण जर का तुमच्याकडे गुरुवारी एकादशीला देवघर साफ केलं जात असतील, देव साफ केले जात असेल तर तुम्ही ते करू शकता. शेवटी प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्मानुसार फळ मिळत असतं. आता देवांना स्वच्छ कधी करावं तर पहा, आपण प्रत्येक शुभ दिवशी सणाला ज्यावेळेस देव काळे पडलेले दिसतील त्यावेळेस आपण देव स्वच्छ करत असतो. देव स्वच्छ करण्यासाठी, त्यांना साफ करण्यासाठी कुठलाही दिवस बघण्याची गरज नाही आहे. परंतु देवांना आंघोळ घालण्याचा नियम आहे, तो मात्र आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. देवांना आंघोळ घालताना कधीही सर्व देव एका तामणात किंवा एका ताटलीमध्ये एकत्र करून ठेवून त्यावर आपल्याला कधीही पंचामृतानं किंवा पाण्यानं संपूर्ण देवांना एकत्र आंघोळ घालायची नाही. आता तुमच्याकडे जर का मोजकेच देव असले तरी हा नियम आहे आणि जर का मोजकेच देव असून इतर देव देखील असले तरी हाच नियम आहे. तुम्हाला एका तामणात किंवा एका घंगाळामध्ये एखादं तुम्ही भांडं पालथं ठेवू शकता, वाटी ठेवू शकता आणि एखादा छोटा चौरंग तुम्हाला आणायचा आहे, पाट आणायचा आहे, तो तुम्ही त्या घंगाळात किंवा तापणात ठेवू शकता आणि त्यावर एक मूर एक एक मूर्ती घेऊन एका एका मूर्तीला तुम्हाला आंघोळ घालायची आहे. सर्व देवांना कधीही एकत्र एकाच भांड्यामध्ये ठेवून आंघोळ घालू नये. यामुळे आपल्याला या चुकांचा दोष लागू शकतो आणि आपण केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे देवांना स्वच्छ करण्यासाठी शक्यतो पितांबरीचा वापर करू नये. त्याऐवजी आपण एका वाटीमध्ये आंबट दही, लिंबू, थोडीशी हळद या सर्व वस्तू एकत्र करून त्या वस्तूने पितळीच्या मूर्तींना चोळून आपण देव स्वच्छ करू शकतो. यामुळं देवांचं पावित्र्य देखील राखलं जातं. परंतु सध्या सर्वांकडेच पितळी देव असतात आणि पितळी देव लवकरच काळे पडतात बघा, म्हणून आपण पितांबरीचा जास्तीत जास्त वापर करत असतो. मग अशा वेळी तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही दोन तीन दिवसांनी एकदा लिंबू, आंबट दही, हळद यांचा वापर करून तुम्ही देव स्वच्छ करू शकता. त्याप्रमाणेच तुम्ही चिंचेचा सुद्धा वापर करून देव स्वच्छ करू शकता. देव स्वच्छ करण्यासाठी ज्या जे कोणी ब्रशचा वापर करत असेल तर तुम्हाला ब्रश हा नवीनच घ्यायचा आहे आणि तो सॉफ्ट बघून घ्यायचा आहे. ही गोष्ट पण लक्षात ठेवायची आहे मैत्रिणींनो. ज जुना ब्रश, कोणी वापरलेला ब्रश तुम्हाला चुकूनही देवांसाठी देव स्वच्छ करण्यासाठी घ्यायचा नाही आहे. यामुळं देखील आपल्याला दोष लागू शकतो. आता आप बघा, तुम्हाला जर का पितांबरी वापरायची असेल तर तुम्ही शक्यतो क्वचितच एखाद्या दिवशी पितांबरी वापरा. नेहमी पितांबरीने देव स्वच्छ नका करू. पितांबरीने देवांची झीज होते बघा. चांदीचे टाक असतील तर पितांबरीने चांदीचे टाक खराब होतात, देवांचे डोळे, नाक, कान झिजतात, होल देखील पडतात आणि यामुळं आपल्याला आपण केलेल्या देवपूजेचं फळ मिळत नाही. तर आपण काय करायचं आहे बघा, यामुळं काय होतं, कोणतेही काम आपलं पूर्ण होत नाही, या उलट आपल्यालाच दोष लागत असतात. म्हणून काही ठिकाणी पितांबरी वापरल्यानंतर डिटर्जंट वापरतात, साबण वापरतात. डिटर्जंट किंवा साबणसुद्धा वापरू नये. आपण देवाची पूजा जेवढी शास्त्रशुद्ध पद्धतीने करू तेवढे त्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत असते. जेव्हा देवघराची स्वच्छता कराल तेव्हा देवघरातील देवांच्या मूर्ती आणि फोटो जमिनीवर ठेवू नका. त्यांना स्वच्छ ठिकाणी आणि स्वच्छ कपड्यात किंवा स्वच्छ भांड्यात ठेवा. देव स्वच्छ करण्यासाठी अमावस्या तिथी अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्याचप्रमाणे एकादशीला देव स्वच्छ करू शकतो आणि प्रत्येक सणाच्या दिवशी आपण देव स्वच्छ करू शकतो. देव स्वच्छ केल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर देवांना हळदी कुंकू, अष्टगंध लावावं, फुलं अर्पण करावी, धूप दीप अगरबत्ती लावावी आणि रोज देवाला नैवेद्य देखील दाखवावा.
जो काही आपल्या घरामध्ये नैवेद्य बनवेल तो आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्या देवघरातील मेन देव म्हणजे कोणते असतात, कुलदेवी आणि कुलदैवत यांची सेवा आपल्याला रोजच्या रोज करायची आहे. आणि यानंतर आपले गुरु, मग आपले गुरु असतील कोणतेही, स्वामी समर्थ असतील, श्री साईनाथ असतील, आपल्या गुरूंची देखील आपल्याला रोज न चुकता सेवा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये मेन देव एक म्हणजे आपली कुलदेवी आणि दुसरे आपले कुलदैवत, तिसरी शंकरांची पिंड असते बघा शंकराची, चौथी अन्नपूर्णा देवी आणि पाचवा देव म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती आणि गणपती बाप्पांची मूर्ती. या व्यतिरिक्त आपण देवघरामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती, विठ्ठल रखुमाईची मूर्ती, दत्तगुरूंची मूर्तीसुद्धा ठेवू शकतो. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला